Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. राज्यात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. धाराशिव लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या तोफा धडाडत आहेत. मात्र परंडा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाची प्रचार यंत्रणा अद्याप थंडावलेली आहे. सर्वत्र निवडणुकांचे रण तापत असताना शिवसेना शिंदे गटात सामसूम आहे. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंखे, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची महायुतीच्या प्रचारात अजून तरी काही हालचाल दिसून येत नाही. धाराशिव लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यात निवडणुकीचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. परंडा तालुक्यात मात्र शिवसेना शिंदे गटाची प्रचार यंत्रणा अद्यापही शांतता दिसून येत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची जागा शिंदे गटाच्या शिवसेनेला हवी होती, मात्र ही जागा महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दिल्याने शिवसेना शिंदे गटात नाराजी होती. तर ती नाराजी काढण्यात महायुतीला यश आल्याचं दिसून येत आहे. कारण महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची उपस्थिती होती. तरी देखील शिंदे गटाच्या नेत्यांनी महायुतीच्या प्रचारापासून अलिप्त असल्याचं दिसत आहे. येत्या दिनांक 25 एप्रिल रोजी ढोकी येथील तेरणा साखर कारखान्यावर शिवसेना शिंदे गटाची मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये काही ठरलं याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. बरेच नेते निवडणुकीच्या प्रचारातून अलिप्त असल्याचा अद्याप रंग भरलेला नाही. खासदार राजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील आणि वंचित आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर असा तिरंगी सामना होणार असून यातून प्रचारात कोण किती आघाडी घेते हे येत्या काळात निश्चित होणार आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय नेत्यांच्या सभा परंडा विधानसभा मतदारसंघात होतील त्याच वेळेस खऱ्या अर्थाने प्रचार शिगेला पोहोचेल. मात्र आज तरी तालुक्यात लोकसभा निवडणुकीबाबत शांततेचा अनुभव येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांची नाराजी दूर करण्यात शिवसेना वरिष्ठ नेते कसा समन्वय साधणार याकडे देखील मतदारांचे लक्ष लागून आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.